वाकडी येथे 10 कोटी 67 लाख रुपये किमतीच्या विविध विकास कामाचा शुभारंभ जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सौ रंजनाताई लहारे, कविता लहारे, सरपंच रोहिणी आहेर, राजेंद्र लहारे, डॉक्टर संपतराव शेळके, उपसरपंच सुरेश जाधव, भाऊसाहेब लहारे, चांगदेव लोखंडे, जालिंदर लांडे, सुनील कुरकुटे, संदीपन लहारे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता गुंजाळ साहेब, जिल्हा परिषद उप अभियंता धापटकर यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व वाकडी येथील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांचा वाकडी ग्रामस्थ व ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी विविध भागातील नागरिक उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.